मुलांनो, आजच्या गोष्टीचं नाव आहे मनाचा मोठेपणा. दिव्यत्वाची जेथ प्रचिती तेथे कर माझे जुळती. बरं का, ही गोष्ट 17व्या शतकातील आहे. तेव्हा अमेरिका या देशाला नुकतेच स्वातंत्र्य मिळाले होते आणि अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षपदी तेव्हा जॉर्ज वॉशिंग्टन यांची सर्वानुमते निवड झाली होती बरं का. एकदा काय झालं, एके ठिकाणी रस्त्याच्या कडेने जात असताना लष्कराची एक घोडागाडी काही अडचणीच्या जागेमध्ये अडकून पडली होती. तिला जायला मार्ग सापडत नव्हता आणि ती अडकून रुतली होती. तेव्हा आतील सैनिक खाली उतरून तिला बाहेर काढण्याचा प्रयत्न करत होते. लष्कराचीच गाडी होती ती. सगळे सैनिक अगदी तगडे असे होते आणि ते ती गाडी ढकलण्याचा, बाहेर काढण्याचा प्रयत्न करत होते. पण त्या गाडीवरचा जो अधिकारी होता तो मात्र लांब उभं राहून फक्त हुकूम देत होता. असे करा, इकडे ढकला, अशा तऱ्हेने तो फक्त सूचना करत होता. त्याने जर का थोडीशी मदत केली असती तर ती गाडी नक्की निघाली असती. पण तो होता साहेब, त्यामुळे तो फक्त हुकूम देत राहणेच त्याला आवडत होते बरं का, तेवढेच त्याने पसंत केले. तेवढ्यात काय झालं, रस्त्यामधून एक उंची अशी बग्गी म्हणजेच घोडागाडी आली आणि त्या गाडीतून एक अतिशय सज्जन सद्गृहस्थ बाहेर पडला. त्याने सैनिकांना असे गाडी बाहेर काढताना पाहिले आणि प्रत्यक्ष उतरून त्याने सैनिकांना मदत केली आणि हातभार लावला आणि झटक्यातच गाडी त्या रुतलेल्या मार्गातून बाहेर आली आणि सगळ्या सैनिकांना खूप आनंद झाला. तेव्हा तो सज्जन माणूस तो त्या मोठ्या अधिकाऱ्याला म्हणाला की तुम्ही तुमच्या सैनिकांना मदत का नाही केली? त्यावर तो अधिकारी म्हणाला, मी वरच्या दर्जाचा अधिकारी आहे, मी या साध्या सैनिकांच्या बरोबरीने काम कसे बरे करणार? हे ऐकल्याबरोबर तो सज्जन गृहस्थ म्हणाला, बरं, पुन्हा कधी गरज पडली तर मला बोलवत जा. असे म्हणून त्याने आपल्या उंची कोटाच्या खिशामध्ये हात घातला आणि आपले नाव व पत्ता असलेले त्याचे कार्ड त्याने बाहेर काढले आणि त्या अधिकाऱ्याला दिले. त्या अधिकाऱ्याने सहज वाचावे म्हणून ते डोळ्याखालून घातले. तेव्हा त्याला अतिशय दरदरून घाम फुटला. आपले कार्ड देऊन तो सद्गृहस्थ पुढे निघाला सुद्धा होता, निघून सुद्धा गेला होता आपल्या वाटेने. परंतु ह्या अधिकाऱ्याला मात्र ते कार्ड वाचून अगदी दरदरून घाम फुटला, कारण मदतीला आलेला तो सज्जन सद्गृहस्थ म्हणजे खुद्द अमेरिकेचे अध्यक्ष झालेले जॉर्ज वॉशिंग्टन हे होते. मुलांनो, तात्पर्य काय? थोर माणसांचे थोरपण म्हणजेच मोठेपण हे लहान सहान प्रसंगातूनही दिसून येते. जॉर्ज वॉशिंग्टन आपल्या रस्त्याने जात होते. खरं तर त्यांना या सैनिकांना मदत करण्याची काही आवश्यकता नव्हती, त्यांना गरजही नव्हती, परंतु अडचणीत सापडलेल्या कोणालाही मदत करावी हा त्यांचा संस्कार याच्यातून दिसून येतो. मोठी माणसं हे आपलं मोठेपण अशा लहान सहान प्रसंगातूनच दाखवतात. मुलांनो, तुम्हीसुद्धा या गोष्टीतून काय बोध घ्या, तर कोणत्याही अडचणीत असलेल्या माणसाला मदत करा, त्यातूनच आपल्या मनाचा मोठेपणा वाढत जातो. आवडली ना गोष्ट? ठेवाल ना लक्षात?